नमस्कार मुलांनो, भविष्याच्या निर्मात्यांचं इथं आज स्वागत आहे.
नमस्कार.
गुरुजी, आज तुम्ही आम्हाला असं का म्हणताय?
मानव जातीचं भविष्य मुलांच्याच हाती असतो असं म्हणतात ना, child is father of man.
आपण लहानपणीच ठरवतो ना आपल्याला पुढे भविष्यात काय करायचंय. जसं तुम्ही आता गाणं शिकताय, तुम्हाला गाणंच करिअर करायचंय पुढं, आणि हे विश्व कसं असावं ह्याचीही तुम्ही कल्पना करू शकता आणि त्याप्रमाणे तुम्ही मग वाटचाल आपली सुरू करता, होय की नाही मानी?
हो, म्हणजे आमची पिढीने जे केलं ते कळत ना कळत, पण तुमची पिढी आहे जास्त सक्षम, कॉम्प्युटर पिढी. म्हणून आम्हाला असं वाटतंय की तुम्ही भविष्य कसा असावा हे नक्की करायचं, आत्ता ठरवायचं. म्हणून तर आजचा दिवस तुम्हाला समर्पित आहे आणि म्हणून आम्ही आज एक नवीन प्रथेची सुरुवात करायच्या प्रयत्नात आहोत.
म्हणजे नेमकं काय करायचं दीदी?
नंबर एक, प्रश्न विचारायचे आम्ही, उत्तर द्यायचे तुम्ही.
आणि नंबर दोन, आज काय करायचं हे पण तुम्हीच ठरवायचं, ठीक आहे?
आम्ही प्रयत्न करू दीदी, पण चुका झाला तर तुम्ही आम्हाला मदत करणार ना?
हो, जरूर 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 करू.
अवश्य.
मला वाटतं आपण आता कार्यक्रमाची सुरुवात करूया. त्याआधी ज्ञानेश्वर माऊली आणि गुरुजींच्या प्रतिमेसमोर आपण दीप प्रज्वलित करूया. चला.
आज तुम्हाला वाटत असेल की आम्ही लहान मुलांची गाणी अथवा बालबोध कार्यक्रम करणार आहोत, परंतु आज आज तुम्ही आम्हाला भविष्याचे निर्माता संबोधल्यामुळे आम्ही असा कार्यक्रम सादर करणार आहोत की त्यामधून तुम्हाला आमची भविष्याची कल्पना साकार झालेल्या दिसतील.
अरे वा,
अरे सुंदर.
तुम्ही चांगल्या मोठ्या वक्त्यांसारखं बोलता की रे. आता मात्र आमचं कुतूहल वाढलंय. आता तुम्ही काय करणार आहे ते आम्हाला बघायचं आहे. तुम्ही सुरू करा आता.
कार्यक्रमाची सुरुवात आम्ही सरस्वती मातेच्या प्रार्थनेने करणार आहोत.
अरे वा मनाली, छान.
अरे वा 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 वा, जरूर जरूर जरूर. हा, छान.
गायन, वादन आणि नृत्य या तिन्ही कलांचा समावेश करून आम्ही ही वंदना सादर करणार आहोत.
या कुन्देन्दु तुषार हार धवला, या शुभ्रवस्त्रावृता, या वीणावरदण्डमण्डितकरा या श्वेतपद्मासना या ब्रह्माच्युत शङ्करा प्रभृतिभिर्देवैः सदा वन्दिता। सा मां पातु सरस्वती भगवती निःशेषजाड्यापहा।
आजचा कार्यक्रम मुलांचा असल्यामुळे आम्ही हा कार्यक्रम महाराष्ट्रातील एक अद्भुत बालकास समर्पित करतो.
हा, कोण आहे तो अद्भुत बालक? आम्ही पण ऐकू.
त्या अद्भुत बालकाचे नाव आहे संत ज्ञानेश्वर. आपण काही दिवसांपूर्वी त्यांच्या समाधीसमोर त्यांनीच रचलेले पसायदान गायले होते.
राईट.
मी या कार्यक्रमासाठी त्यांच्याबद्दल काहीतरी माहिती लिहून आणली, मी वाचू का?
हो, जरूर वाच, जरूर वाच.
त्या अद्भुत बालकांनी भविष्याचं एक सुंदर स्वप्न पाहिलं होतं. त्या स्वप्नात सर्व जीव सुखी, चांगली वागणूक असणारे व मैत्रीभावाने वागणारे होते. अर्थातच त्यांचे नाव आहे संत श्री ज्ञानेश्वर महाराज, ज्यांनी वयाच्या बारा ते सोळाव्या वर्षी ज्ञानेश्वरी सारख्या उत्तम ग्रंथाची रचना केली.
अरे वा, सुंदर.
वा.
गुरुजी, आपण नेहमी सांगता की वेद हे आमचे आदी ग्रंथ आहेत, म्हणून आजच्या कार्यक्रमाची सुरुवात आम्ही एका यजुर्वेदाच्या ऋचेपासून करीत आहोत.
हम्म.
आमचे पूज्य गुरुजी श्री आचार्य जियालाल वसंत यांनी या ऋचेचे सोप्या हिंदी आणि संस्कृतमध्ये भाषांतर करून आम्हाला गीत रूपाने शिकवले. तर आम्ही सुरुवात करू गुरुजी?
हो बेटा, आमचे सगळ्यांचे आशीर्वाद तुझ्या पाठीशी आहेत.
आशीर्वाद आहे.
विश्वानि देव सवितरदुरितानि परासुवा यद्भद्रं तन्नासुव।
सकलदुरितशान्तिं सकलदुरितशान्तिं सर्वदा यो ददाति, सर्वदा यो ददाति, निखिल शुभगुणानां, निखिल शुभगुणानां, यो गणेशं ददाति, यो गणेशं ददाति, सकलदुरितशान्तिं अखिल जगति रक्षा, अखिल जगति रक्षा, यो नराणां विदधते, यो नराणां विदधते, विमल शिव स्वरूपम्, विमल शिव स्वरूपम्। ॐ भजामः स्वचित्ते, ॐ भजामः स्वचित्ते, सकलदुरितशान्तिं सर्वदा यो ददाति, निखिल शुभगुणानां यो गणेशं ददाति, यो गणेशं ददाति, यो गणेशं ददाति, सकलदुरितशान्तिं अखिल जगति रक्षा यो नराणां विदधते, विमल शिवस्वरूपम्। ॐ भजामः स्वचित्ते, ॐ भजामः स्वचित्ते, ॐ भजामः स्वचित्ते, सकलदुरितशान्तिं।
विश्वनियंता, हे प्रभु विश्वनियंता, सजग सकल सुख सार सृष्टि के, सजग सकल सुख सार सृष्टि के, रिद्धि सिद्धि गुणवंता, रिद्धि सिद्धि गुणवंता, हे प्रभु विश्वनियंता। हे सर्वस्व सखा जीवन के, हे सर्वस्व सखा जीवन के, दुर्गुण दूर करो जन जन के, दुर्गुण दूर करो जन जन के, गुण गौरव गरिमा तव पाकर, गुण गौरव गरिमा तव पाकर, गान करे निशिदिन भगवंता, गान करे निशिदिन भगवंता, हे प्रभु विश्वनियंता, हे प्रभु विश्वनियंता।
बघूया तुमच्या पुष्पगुच्छातला दुसरा पुष्प काय आहे.
म्हणाली, तू जेव्हा गुरुजींकडे सर्वात पहिले आली तेव्हा गुरुजींनी तुला काय शिकवलं?
शब्द.
अच्छा, वा, गुरु नानक देवजींचं शब्द.
शब्द म्हणजे काय?
शीख धर्माचा आदी ग्रंथ गुरु ग्रंथ साहेब याच्यात अनेक शब्द आहेत.
हम्म.
यातील भावना संत कबीरांनी आपल्या मधुर वाणीत गायले आहेत. गुरुजी आणि श्रोतेजन, शब्द गाताना जर आमच्याकडून काही चुका झाल्या तर आम्हाला माफ करा, ही माझी विनंती.
अव्वल अल्लाह नूर उपाया, अव्वल अल्लाह नूर उपाया, कुदरत के सब बंदे प्यारे, कुदरत के सब बंदे। एक नूर ते सब जग उपजा, एक नूर ते सब जग उपजा, कौन भले को मंदे, प्यारे लोगा भरम ना भूलो भाई। खालिक खलिक खलिक मही खालिक, खालिक खलिक खलिक मही खालिक, पूरी रहो सब ठाई, प्यारे लोगा भरम ना भूलो भाई। माटी एक अनेक भांति करे, सारे साजन हारे। माटी एक अनेक भांति करे, सारे साजन हारे। ना कछु खोज माटी के भांडे, ना कछु खोज कुम्हारे, प्यारे लोगा भरम ना भूलो भाई। सब मही सच्चा एको सोई, तिसका किया सब कुछ होई। सब मही सच्चा एको सोई, तिसका किया सब कुछ होई। हुकुम पछाने सोए हो जाने, बंदा कहिए सोई, प्यारे लोगा भरम ना भूलो भाई। अलहु अलख ना जाई लखिया, गुरु गुण दीना मीठा। अलहु अलख ना जाई लखिया, गुरु गुण दीना मीठा। कहु कबीर मेरी शंका नासी, सरब निरंजन दीठा, प्यारे लोगा भरम ना भूलो भाई। अव्वल अल्लाह नूर उपाया, कुदरत के सब बंदे प्यारे कुदरत के सब बंदे, प्यारे कुदरत के सब बंदे.
अरे वा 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 बाळांनो, फार चांगल्या चांगल्या रचना तुम्ही निवडल्यात रे.
धन्यवाद.
मला आता हे बघायचं की आणखी एक आपला धर्म ईसाई धर्म आहे, त्याच्याबद्दलची तुम्ही कुठली रचना निवडलेली आहे?
गुरुजी, काही दिवसांपूर्वी राग आणि मूर्छना पद्धतीवर बोलताना आपण सांगितले होते की भारतीय संगीत पद्धती आणि पश्चिमी शास्त्रीय संगीता पद्धतीवर आधारित चर्चमध्ये गाय जाण गायलेले चॅन्ट्समध्ये खूप समानता आहे.
हो.
हो, बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि आता क्रिसमस जवळ येतोय म्हणून एक आम्ही छोटंसं एक चॅन्ट सादर करणार आहेत.
अरे वा,
जरूर जरूर जरूर.
पण याआधी आम्ही माझ्या जीन दिदीला खूप धन्यवाद देऊ इच्छितो, कारण हिने आम्हाला चॅन्ट शिकवण्यात खूपच मदत केली आहे.
वा, मग जीन दिदीला इथं बोलूया का आपण?
बोलूया काय?
हो.
जीन दिदी या बाबा, जीन.
नमस्ते.
What if I could speak all languages of humans and angels? If I did not love others, I would be nothing but a noisy gong or a clanging cymbal. What if I could prophesy and understand all secrets and all knowledge? And what if I had faith that moved mountains? I would be nothing unless I loved others.
What if I gave away all that I own and let myself be burned alive? I would gain nothing unless I loved all. I would be nothing unless I loved. Love is kind and patient, never jealous, rude or boastful. Love is not selfish, proud or quick-tempered. Love rejoices in the truth, but not in evil. It does not keep a record of wrongs that others do. Love is always supportive. What if I could speak all languages of humans and angels? If I did not love others, I would be nothing but a noisy gong or a clanging cymbal. What if I could prophesy and understand all secrets and all knowledge? And what if I had faith that moved mountains? I would be nothing Unless I love others.
वा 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 वा, बढिया बढिया.
वा, अप्रतिम. हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई.
आपण सगळे भाई भाई.
हम्म.
आज मला वाटतं तुम्ही ह्या गोष्टीला खरं करण्याचा चंग मांडलाय, विडा उचललाय. पण मला आता असं वाटतं की मुस्लिम रंगाची एखादी रचना पण त्याचे शब्द मराठीत असावे असं काही तुम्ही निवडलंय का?
हो
निवडलंय का?
हो.
बर.
कवी प्रवीण दवणे यांनी आमची इच्छा लक्षात ठेवून आमच्यासाठी एक सुंदर रचना केली होती आणि आपल्याला लक्षात असेलच की आपण स्वतःच त्याला संगीतबद्ध केले होते.
हं, बरं,
हो.
अच्छा, बर, अच्छा,
<laughs>
तर चला ऐकूया अशी एक रचना की ज्याचे मुस्लिम रंग marathi अंग.
अरे वा, सुंदर सुंदर.
वा, व्हेरी गुड. ऐकवा ऐकवा ऐकवा.
चंद्र सूर्य हे रूप निराळे, चंद्र सूर्य हे रूप निराळे, धाम एक परी गगनाचे. चंद्र सूर्य हे रूप निराळे, धाम एक परी गगनाचे. मस्जिद मंदिर नाम निराळे, अल्लाह ईश्वर सदनाचे. मस्जिद मंदिर नाम निराळे, अल्लाह ईश्वर सदनाचे. चंद्र सूर्य हे रूप निराळे. शेकडो लाटा येती निराळ्या सागर काठी, मनाला गुंफून घेती तशी हृदयाची नाती. सूर्य हे सात जरी हो, एक हे गाणे ओठी, फुले ही आनंदाची विश्वाच्या फांदीवरती. अनेक भाषा वंश किती है, अनेक भाषा वंश किती है, सुपुत्र आम्ही जगताचे. मस्जिद मंदिर नाम निराळे, अल्लाह ईश्वर सदनाचे. मस्जिद मंदिर नाम निराळे, अल्लाह ईश्वर सदनाचे. चंद्र सूर्य हे रूप निराळे. दिसले अश्रू कोठे, आम्हीच फुंकर होतो, हृदय परस्परांची मनाने जाणून घेतो. विश्व हे सुंदर ठेवू, भेद हे गाळून टाकू, कीर्तीच्या शिखरावरती कर्तृत्व आम्ही नेऊ. सांगत पिढी उदयाची, सांगत पिढी उदयाची, लाडक्या सुंदरेला नांदूया सुख शांतीने, वचन देतो हे तुझला. नांदूया सुख शांतीने, वचन देतो हे तुझला. नांदूया सुख शांतीने, वचन देतो हे तुझला.
वा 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 वा, खूपच सुंदर, अप्रतिम.
सुंदर,
मला वाटतंय माझ्यातर्फे, दीदीतर्फे, सगळ्या दर्शकांतर्फे तुमच्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद.
तुम्हाला सगळ्यांना आशीर्वाद.
आशीर्वाद.
अव्वल अल्लाह नूर उपाया, अव्वल अल्लाह नूर उपाया, कुदरत के सब बंदे प्यारे, कुदरत के सब बंदे. एक नूर ते सब जग उपजा, एक नूर ते सब जग उपजा, कौन भले को मंदे प्यारे, लोगा भरमना भूलो पाई.